Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण घरगुती पद्धतीने कांदापातची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. कांदापातीची भाजी करण्यासाठी इथे मी कांदापात घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता बारीक कट करून घेते मी. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा, मिरची आणि लसूण टाकून आपल्याला ते परतून घ्यायचे आहे. थोडं हिंग टाकून घेऊया आणि हळद टाकायची. आता ह्याच्यामध्ये लगेचच आपल्याला बारीक चिरून घेतलेली कांदापात टाकून घ्यायचे. इथे छान फ्राय करून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. मिक्स करायची आहे. इथे गॅस बारीक करणार आहे आणि झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घेणार आहे. घरगुती पद्धतीची कांदापातची भाजी खूप मस्त झालेली आहे, तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.